पेण अर्बन बँकेतील ठेवीदारांना न्यायहक्क कोण मिळवून देणार हा खरा प्रश्न आहे. 2012पासून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल असताना रिझर्व्ह बँक परवाना रद्द करते, परंतु याचिका करणारे आणि सहकार खाते यांच्या अर्जावर मुंबई उच्च न्यायालय लिक्विडेशनवर स्टे आहे. परिणामी रिझर्व्ह बँक पेण बँकेवर प्रशासक कायम ठेवून जैसे थे धोरण अवलंबले. 2012 ते 2024 या काळात ठेवीदार, हवालादिल आणि ज्येष्ठ नागरिक अत्यंत दयनीय अवस्थेतून जात आहेत. यामुळे सर्व ठेवीदारांनी रिझर्व्ह बँक गव्हर्नर आणि केंद्रीय अर्थमंत्री यांना प्रथम विनंती करून पेण अर्बन बँकेची न्यायालयीन कोंडी फोडली पाहिजे आणि न्यायालयाला सत्य बाजू समजावून देण्यासाठी स्वतंत्र याचिका दाखल केली पाहिजे. सुमारे 1,58,000 ठेवीदारांना सुमारे 5 लाखांपर्यंतची त्यांची ठेव परत मिळवण्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी याचिका दाखल करण्याचं काम Bank Depositor Protection and Welfare Society करणार आहे. त्यामुळे पेण अर्बन बँकेतील 98.5% ठेवीदारांना 109% रक्कम परत मिळण्याची शक्यता असल्याची माहिती आज संस्थेचे सचिव विश्वास उटगी यांनी व्यक्त केली आहे.
पण 5 लाखाच्या वरच्यांनी काही पाप केलेलं नाहीये, त्यांना पण 100% मिळाले पाहिजेत. पण क्लॉज 17चा लढा किंवा क्लॉज 16चा लढा हा उच्च न्यायालयात आम्ही लढतोच आहोत. पण आता किमान 5 लाख रुपये स्टे उठून त्यांना ताबडतोब मिळावे याकरता आमचा 13 तारखेला मुंबई हायकोर्टामध्ये एक रीट अर्ज दाखल होतोय. तो रीट अर्ज Bank Depositors Protection and Welfare Society या आमच्या ठेवीदारांच्या संघटनेच्या वतीने दाखल करतो. आमचं म्हणणं असं आहे की DICC कायदा क्लॉज 17 ऑगस्ट 21 मध्ये जी सुधारणा झाली आहे तो पेण अर्बनच्या 1,58,000 लागू करा. त्याकरता मुंबई उच्च न्यायालयाने स्टे उठवावा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने हा स्टे उठवावा, 90 दिवसात पैसे मिळण्याची तजवीज करणारी नोटीस काढावी. याकरता थोडक्यात आम्ही अशा तऱ्हेने एक हस्तक्षेप करणारा अर्ज केलाय. ह्या घटना ज्या आहेत या 2020 पासून बँकिंग उद्योगामध्ये, विशेष करून सहकारी बँकिंग उद्योगामध्ये जे देशभरात घडतंय त्याची दखल रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, केंद्र सरकारने काही चांगल्या गोष्टी केल्या. वाईट गोष्ट अशी की 5 लाखाच्या पुढच्यांचं संकट फार गहिरं आहे, त्याबद्दल आम्ही लढा देतच राहू. पण आता तरी पेण अर्बन 14 वर्ष एकही पैसा त्या ठेवीदारांना मिळाला नाही. तो मिळण्याची शक्यता Reserve Bank of India notification काढल्यानंतर होईल. त्यांनी ऑगस्ट 21चा कायदा अंमलात आणावा अशी आमची नम्र प्रार्थना आहे आणि ती प्रार्थना मुंबईच्या उच्च न्यायालयाने मान्य करावी याकरता आमची 1,58,000 ठेवीदारांच्या वतीने अर्ज दाखल होतो आहे.